आपल्या आयुष्यात कधीतरी असा क्षण येतोच जेव्हा आपण एका मोठ्या प्रश्नासमोर उभे असतो की पुढे काय?
हम्म.
मग ते करिअर असो, नाती असोत किंवा अ, स्वतःची ओळख. हां. अशा वेळी आपल्याला एका मार्गदर्शकाची गरज भासते.
बरोबर.
पण हा मार्गदर्शक कोण असतो? तो कसा मिळतो? आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे गुरु याच संकल्पनेचा जरा सखोल वेध घेऊया.
हो.
या चर्चेतून आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की मानवी जीवनात गुरूंचं स्थान नक्की काय आहे.
आणि हा विषय खरं तर खूपच समर्पक आहे, कारण तो फक्त म्हणजे आध्यात्मिक किंवा धार्मिक लोकांसाठी नाहीये.
हा. नाही, अजिबात नाही.
हा प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे, मानवी विकासाशी आणि स्वतःच्या शोधाशी.
हा. हम्म.
लेखकाच्या मते गुरूंची गरज ही बाहेरून येत नाही, ती आतून येते, एका जागृतीतून निर्माण होते.
अच्छा.
जेव्हा माणूस स्वतःला खऱ्या अर्थाने शोधायला लागतो, तेव्हा मार्गदर्शनाची ओढ आपोआप लागते.
बरोबर. आणि लेखनाची सुरुवातच मानवी मनाच्या एका मूलभूत समस्येने होते, गोंधळ किंवा संभ्रम.
अगदी.
आपल्या सगळ्यांकडे बुद्धी आहे, आपण विचार करू शकतो, पण तरीही योग्य आणि अयोग्य यातला तो नेमका फरक अनेकदा कळत नाही.
हो ना.
रोजच्या आयुष्यात आपण शेकडो निर्णय घेतो, पण त्यामागे एक प्रकारची अस्थिरता असते. इथेच गुरूंची भूमिका समोर येते, असं या लेखनात म्हटले आहे.
हो, पण यातला आकर्षक भाग असा आहे की गुरु केवळ तयार उत्तरं देत नाहीत.
अच्छा.
लेखक एक सुंदर रूपक वापरतात. गुरूंचा स्पर्श अंधुकतेला दूर करणारा दीप बनतो.
वा.
याचा अर्थ ते फक्त माहिती देत नाहीत, ते आपल्याला पाहण्याची दृष्टी देतात. ते तात्पुरत्या सुखाच्या पलीकडे जाऊन दीर्घकालीन कल्याणाचा विचार करायला शिकवतात.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण या दृष्टीचा व्यावहारिक परिणाम काय होतो? म्हणजे रोजच्या जीवनात काय बदलतं?
खूप छान प्रश्न आहे. याचा थेट परिणाम तीन पातळ्यांवर होतो असं लेखक सांगतात. एक म्हणजे विचारांची शुद्धता.
विचारांची शुद्धता.
हो, म्हणजे मनात नकारात्मक किंवा वायफळ विचार कमी होतात.
हम्म.
दुसरी पातळी आहे भावनांचा समतोल.
हम्म.
म्हणजे सुखदुःखाच्या प्रसंगात मन लगेच भरकटत नाही, ते स्थिर राहतं. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची पातळी म्हणजे कृतीत सजगता.
अच्छा, म्हणजे आपण जे करतोय त्याबद्दल जागरूक राहणं.
अगदी. आपण जे काही करतो ते पूर्ण जाणीवपूर्वक लक्ष देऊन करतो.
विचारांची शुद्धता आणि भावनांचा समतोल हे ऐकायला खरं तर खूप आदर्श वाटतं, पण आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जगात हे खरंच शक्य आहे का?
हम्म. हम्म. या बदलाची सुरुवात कशी करावी याबद्दल लेखनात काही व्यावहारिक सूचना आहेत का?
नक्कीच. लेखक हे मान्य करतात की ही प्रक्रिया एका दिवसात घडत नाही, ही एक प्रकारची मानसिक शिस्त आहे.
ओके.
याची सुरुवात होते छोट्या छोट्या गोष्टींमधून.
उदाहरणार्थ, आपण अनेक गोष्टी नकळतपणे करतो, सवयीने करतो.
जसं की गाडी चालवताना फोनवर बोलणं किंवा जेवताना टीव्ही पाहणं. अगदी तेच. गुरूंच्या मार्गदर्शनाने प्रत्येक कृती विचारपूर्वक आणि जबाबदारीने करण्याची सवय लागते. ही सजगता हळूहळू आपल्या स्वभावाचा भाग बनते.
म्हणजे हा फक्त आध्यात्मिक बदल नाहीये?
अजिबात नाही. उलट मानसिक आरोग्यासाठी उचललेले एक महत्वाचं पाऊल आहे.
ठीक आहे, म्हणजे गुरु गोंधळ दूर करून स्पष्टता देतात. पण आपल्या समाजात गुरु म्हणजे अ, धार्मिक विधी शिकवणारे किंवा ग्रंथ सांगणारी व्यक्ती अशी एक प्रतिमा आहे.
हो, लेखक या प्रतिमेच्या पलीकडे जातात का? गुरूंची खरी भूमिका काय सांगतात?
हो, आणि हा या लेखनातला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. लेखक पारंपरिक प्रतिमेला छेद देतात. त्यांच्या मते गुरु म्हणजे केवळ ग्रंथ सांगणारे किंवा विधी शिकवणारे नाहीत.
मग काय?
त्यांचा खरा उद्देश आपल्या आतल्या प्रवासाला म्हणजे आत्मचिंतनाला दिशा देणे हा आहे. ते आपल्याला एक आरसा दाखवतात.
आरसा.
म्हणजे ते आपल्या चुका दाखवतात.
हो, पण तो आरसा आपल्यातील दोष दाखवून आपल्याला कमीपणा आणण्यासाठी नसतो.
अच्छा.
उलट त्या दोषांवर मात करून स्वतःला अधिक चांगलं कसं बनवता येईल याची जाणीव करून देण्यासाठी असतो. स्वतःच्या त्रुटी स्वीकारायला आणि त्यातून शिकायला खूप धैर्य लागतं.
खरंय.
ते धैर्य गुरूंच्या मार्गदर्शनाने मिळतं.
आणि यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिष्याला मिळणारं ज्ञान हे नेहमी कृतीप्रधान असतं असंही म्हटले आहे.
बरोबर.
म्हणजे ते केवळ ऐकून किंवा वाचून विसरून जाण्यासारखं नसतं, ते आचरणात आणायचं असतं.
अगदी. इथे श्रद्धा आणि अनुभव यांचा समतोल खूप महत्वाचा आहे. या नात्याचा पाया श्रद्धा असली तरी त्याचा आत्मा तो अनुभव आहे.
इथे मला एक प्रश्न विचारावासा वाटतो. अनेकदा श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातली रेषा खूप पुसट असते.
हम्म.
याबद्दल लेखक काही स्पष्टीकरण देतात का?
देतात. आणि हा फरक समजून घेणं खरंच खूप गरजेचं आहे. लेखक येथे श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला महत्वाचा फरक अधोरेखित करतात.
तो काय आहे?
केवळ ऐकीव माहितीवर किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून विश्वास ठेवणे ही झाली अंधश्रद्धा.
बरोबर.
पण गुरूंनी दाखवलेल्या मार्गावर स्वतः चालून प्रत्यक्ष अनुभव घेऊन जो विश्वास निर्माण होतो ती खरी श्रद्धा.
म्हणजे ही एक सक्रिय प्रक्रिया आहे.
हो, एक सक्रिय आणि अनुभवावर आधारित प्रक्रिया. शिष्य केवळ निष्क्रिय श्रोता नसतो, तो एक साधक असतो. तो ज्ञानाचा वापर करून स्वतःमध्ये बदल घडवतो. ही एक प्रकारची भागीदारी आहे जिथे गुरु दिशा देतात आणि शिष्य त्या दिशेने प्रवास करतो.
हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे गुरुशिष्य नातं हे एकतर्फी नाही, ते सक्रिय आणि अनुभवावर आधारित आहे. आता लेखनात पुढे जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर गुरूंचं स्वरूप कसं बदलतं हेही स्पष्ट केलं आहे, नाही का?
हो, खूप सुंदरपणे मांडला आहे. लेखक म्हणतात की गुरु ही संकल्पना एका व्यक्तीपुरती मर्यादित नाही.
म्हणजे?
ती एक भूमिका आहे.
पहिला टप्पा म्हणजे बाल्यावस्था, जिथे संस्कार देणारे आपले आई-वडील हेच पहिले गुरु असतात. ते आपल्याला जगाची ओळख करून देतात.
हो, ते तर खरंच आहे.
दुसरा टप्पा येतो शिक्षण काळात, जिथे ज्ञानाची दारं उघडणारे शिक्षक गुरुस्थानी असतात.
हम्म ची ओळख.
अगदी. अशा अनेक प्रश्नांनी मन घेरलेलं असतं. या काळात योग्य दिशा देणारे मित्र, वरिष्ठ किंवा एखादे प्रेरणादायी व्यक्तिमत्व गुरूंची भूमिका बजावतात.
आणि चौथा?
आणि चौथा टप्पा आहे आध्यात्मिक साधनेचा, जिथे अहंकाराला कमी करून आत्मज्ञानाकडे नेणारे सद्गुरू भेटतात.
हे अगदी खरंय. मला आठवतंय, माझ्या शाळेत एक शिक्षक होते, जे इतिहासाच्या पुस्तकातील तारखांपेक्षा त्यामागील गोष्टी इतक्या रंजकपणे सांगायचे की त्यांनी जगाकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोनच बदलून टाकला.
हम्म
तेच खरे गुरु, नाही का?
नक्कीच. आणि या सर्व टप्प्यांमध्ये एक समान धागा आहे, जो लेखनात अधोरेखित केला आहे. तो म्हणजे गुरूंचं निष्काम भावाने कार्य करणे.
अच्छा.
ते कोणत्याही अपेक्षेशिवाय शिष्याला पुढे नेण्याचं काम करतात. त्यांची प्रेरणा शिष्याची प्रगती हीच असते. म्हणूनच गुरु ही एक व्यक्ती नसून एक तत्व आहे.
या लेखनातली काही वाक्य तर मनावर कोरली जाण्यासारखी आहेत. जसं की, गुरूंना जन्मदिन नसतो, कारण ते एका दिवसापुरते गुरु नसतात.
हो.
किती गहन विचार आहे हा.
खूपच. याचा अर्थ असा की गुरूंचे अस्तित्व त्यांच्या शारीरिक उपस्थितीवर अवलंबून नाही. ते विचारांनी जगतात, आदर्शांनी प्रभाव टाकतात.
बरोबर.
त्यांची शिकवण शिष्याच्या मनात कायम जिवंत राहते. म्हणूनच गुरुपौर्णिमेसारखा दिवस हा त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो, तो त्यांचा वाढदिवस नसतो. ते एक कालातीत तत्व आहेत.
याच संदर्भात आणखी एक सुंदर वाक्य आहे, ते मौनाने शिक्षण देतात. हे ऐकायला खूप गूढ वाटतं. याचा नेमका अर्थ काय असू शकतो?
याचा अर्थ खरंच खूप खोल आहे. नेहमी शब्दांनीच शिकवलं जातं असं नाही.
म्हणजे?
उदाहरणार्थ, समजा एखादा शिष्य खूप गोंधळलेला आहे आणि त्याला अनेक प्रश्न पडले आहेत. तो गुरूंजवळ जातो, पण गुरु काहीच बोलत नाहीत, फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहतात. त्या शांततेत, त्या स्थिर उपस्थितीत शिष्यालाच आपल्या प्रश्नांची उत्तरे सापडू लागतात.
वा.
त्याचं मन शांत होतं. शब्दांपलीकडचा संवाद तिथे घडतो. मौन हे शब्दांपेक्षा अधिक प्रभावी माध्यम ठरू शकतं, कारण ते शिष्याला अंतर्मुख होऊन स्वतःचं उत्तर शोधायला प्रवृत्त करतं.
वाह, हे खरंच वेगळं आहे. आता आपण एका अशा विचाराकडे येऊया ज्याबद्दल लोकांमध्ये खूप गैरसमज आहेत, गुरूंची कृपा.
हम्म.
या लेखनातला एक सर्वात महत्त्वाचा विचार आहे की गुरूंची कृपा हा एखादा चमत्कार नसतो.
हो, आणि हा विचार समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. लेखक म्हणतात, कृपा म्हणजे आपल्या स्वभावातील परिवर्तनाची जन्मभूमी.
ही एक खूप वेगळी कल्पना आहे. सर्वसाधारणपणे कृपा म्हणजे काहीतरी दैवी चमत्कार अशी आपली समजूत असते. पण परिवर्तनाची जन्मभूमी म्हणजे नक्की काय?
हम्म लेखक ह्या कल्पनेला व्यवहारिक पातळीवर कसे स्पष्ट करतात? रोजच्या जीवनात ही कृपा कशी अनुभवता येते?
कृपा म्हणजे काहीतरी आयतं मिळणं नाही, कृपा म्हणजे अशी परिस्थिती निर्माण होणं जिथे आपण स्वतःमध्ये बदल घडवू शकतो.
अच्छा. गुरु ती संधी निर्माण करतात, ती प्रेरणा देतात, ते वातावरण तयार करतात. समजा एखाद्याला सिगरेट सोडायची आहे, पण जमत नाहीये.
हो.
गुरूंची कृपा म्हणजे ते थेट येऊन सिगरेट सोडायला लावणार नाहीत, पण त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहवासाने त्या व्यक्तीमध्ये इतकी इच्छाशक्ती निर्माण होईल, इतकं आत्मबल येईल की ती व्यक्ती स्वतःहून ते व्यसन सोडून देईल.
म्हणजे बदल आतूनच घडतो.
अगदी. तो बदल आतच घडतो, मेहनत आपलीच असते, पण त्या परिवर्तनासाठी लागणारी ऊर्जा, ती जागा ते गुरु निर्माण करून देतात, तीच खरी कृपा. कृपा ही त्या परिवर्तनाची सुरुवात असते, शेवट नाही.
म्हणजे कृपा ही एक प्रकारची सक्षमीकरण म्हणजे एम्पॉवरमेंट करणारी प्रक्रिया आहे.
बरोबर.
ती आपल्याला परावलंबी नाही तर आत्मनिर्भर बनवते. तर मग ह्या सगळ्याचा आपल्या जीवनावर नेमका काय परिणाम होतो, याबद्दल लेखक काय सांगतात?
लेखकाच्या मते याचा पहिला आणि सर्वात मोठा परिणाम म्हणजे गुरु आपल्याला आपल्या खऱ्या क्षमतांची ओळख करून देतात.
हं.
अनेकदा आपल्याला स्वतःलाच माहीत नसतं की आपण काय करू शकतो. आपल्यातली ती सुप्त शक्ती ते ओळखतात आणि तिला बाहेर काढायला मदत करतात.
आणि याचसोबत ते स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकवतात, नाही का?
अगदी. आपल्या चुका मान्य करण्याची, आपल्या मर्यादा ओळखण्याची आणि तरीही स्वतःवर प्रेम करण्याची शिकवण देतात.
खरंय.
हा प्रामाणिकपणा आत्मसुधारणेसाठी खूप आवश्यक असतो. आजच्या सोशल मीडियाच्या जगात जिथे प्रत्येकजण स्वतःची एक उत्तम प्रतिमा दाखवण्याच्या प्रयत्नात असतो, तिथे स्वतःच्या कच्च्या दुव्यांसकट स्वतःला स्वीकारायला शिकवणं हे खूप मोठं काम आहे.
बरोबर. आणि तिसरा महत्त्वाचा परिणाम म्हणजे ते अंतर्मुख होण्याची दृष्टी देतात.
हो.
आजच्या बहिर्मुख जगात जिथे आपलं सगळं लक्ष बाहेरच्या गोष्टींवर, यशावर, पैशावर असतं, तिथे आत डोकावून पाहण्याची, स्वतःच्या मनाला समजून घेण्याची सवय गुरु लावतात.
आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे समतोल आणि संयमाचे जीवन घडते.
हम्म.
आयुष्यात येणाऱ्या चढउतारांना सामोरे जाण्याची ताकद मिळते. लेखातल्या शेवटच्या ओळी खूप महत्वाच्या आहेत. जेव्हा गुरु हृदयात स्थान घेतात, तेव्हा भय, शंका आणि असुरक्षितता यांसारखा अंधार आपोआप दूर होतो.
वा.
हां, केवळ आध्यात्मिक फायदा नाही, तर एक मानसिक आणि भावनिक स्थैर्य देणारा अनुभव आहे. मन शांत आणि स्थिर होतं, जे आजच्या काळात सगळ्यात मौल्यवान आहे.
खरंच, ह्या चर्चेचा सार त्या एका वाक्यात आहे जे आपण सुरुवातीलाही पाहिलं, ज्या दिवशी माणूस स्वतःला ओळखण्याची इच्छा करतो, त्या दिवशी गुरु त्याच्या वाटेला आपोआप भेटतात.
हो.
एक मिनिट थांबा. लेखक म्हणतात की गुरु शोधायला जावं लागत नाही, तो आपोआप भेटतो. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण हे खरंच घडतं का, की यासाठी काही प्रयत्न करावे लागतात?
हं.
मला वाटतं अनेक श्रोत्यांना हा प्रश्न पडला असेल.
हा.
खूप स्वाभाविक प्रश्न आहे. याचा अर्थ असा नाही की आपण घरात बसून राहायचं आणि गुरु दारात येऊन उभे राहतील.
<laughs>
याचा अर्थ आहे की जेव्हा आपल्या मनात स्वतःला ओळखण्याची प्रामाणिक तळमळ निर्माण होते, तेव्हा आपलं लक्ष, आपली ऊर्जा योग्य मार्गदर्शकाच्या दिशेने आपोआप खेचली जाते.
अच्छा.
आपली ग्रहणशीलता म्हणजे रिसेप्टिव्हिटी वाढते. मग तो मार्गदर्शक एखाद्या पुस्तकाच्या रूपात, मित्राच्या सल्ल्याच्या रूपात किंवा एखाद्या व्यक्तीच्या रूपात समोर येतो. ती तयारी महत्वाची आहे. जेव्हा शिष्य तयार असतो तेव्हा गुरु प्रगट होतात, याचा हाच खरा अर्थ आहे.
म्हणजे गुरूंची गरज ही बाहेरून लादली जात नाही, ती आतून येणारी एक प्रामाणिक हाक आहे, ती एक तळमळ आहे.
हो, आणि शेवटी गुरु केवळ मार्ग दाखवत नाहीत, तर आतल्या प्रकाशाशी एकरूप होण्याची प्रेरणा देतात. ते आपल्याला सांगतात की जे काही आपण बाहेर शोधत आहोत,
आनंद, शांती, समाधान.
अगदी, ते सगळं आपल्या आतच आहे. ते फक्त त्यावरील अहंकाराचं, गैरसमजांचं आवरण दूर करायला मदत करतात. त्यामुळेच त्यांचे आपल्या आयुष्यातील स्थान अनिवार्य, पवित्र आणि अमरत्वाकडे नेणारे मानले जाते.
हम्म.
ते आपल्याला विनाशाकडून अविनाशाकडे, मर्यादित अस्तित्वातून अमर्याद जाणीवेकडे नेणारे माध्यम ठरतात.
या सर्व चर्चेतून एक अंतिम विचार मनात येतो. या लेखनानुसार गुरु ही केवळ एक बाह्य व्यक्ती नसून एक आंतरिक तत्व असू शकते.
बरोबर.
मग आजच्या माहितीच्या महापुरात जिथे गुगलपासून ते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरपर्यंत प्रत्येकजण सल्ला द्यायला तयार आहे, तिथे स्वतःच्या आतला गुरु म्हणजे आपला आंतरिक विवेक कसा ओळखावा?
हम्म, खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आणि या बाह्य मार्गदर्शकांच्या गदारोळात आपल्या आतल्या आवाजाशी समतोल कसा साधावा, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.